नमस्कार, सुप्रभात.
आपापसातल्या नात्यांच्या पाच पायऱ्या असतात. पाहणे, आवडणे, हवे असणे आणि स्वीकारणे या चार पायऱ्या तशा सोप्या आहेत. मात्र पाचवी पायरी कठीण असते आणि ती म्हणजे ते नाते निभावणे ही होय. समोरच्या व्यक्तीचा अपमान करणे, एखाद्याची बदनामी करणे हा स्वभाव असू शकतो, पण समोरच्याला मान देणे, त्याचा सन्मान ठेवणे हा संस्काराचाच भाग आहे. समोरच्या व्यक्तीला उपदेश भावनेने अधिक सुधारण्याचा प्रयत्न केला तर कदाचित तो आपला दुश्मन होईल. मात्र समजुतीच्या सुरात जर त्याच्याशी सख्य साधले तर मैत्रभाव वाढेल. जग काय म्हणेल याची चिंता करू नका, कारण लोक विचित्र असतात. ते अपयशी लोकांची टिंगल करतात, थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करतात, त्यांचा तिरस्कार करतात. तसे संपर्कातील सगळेच लोक चांगले असतात, फक्त अडचणीच्या वेळी त्यांचा चांगुलपणा काय आहे ते आपल्याला कळून येते. धन्यवाद.